हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता सकाळचे 8 वाजलेले आहेत, कारण आज थोडासा उशीर झाला स्वयंपाक वगैरे बनवायला, कारण थोडीशी वरच्या रूमची साफसफाई वगैरे करत बसले म्हणून स्वयंपाकाला आज थोडासा उशीर झालेला आहे. मी कणिक वगैरे मळून घेतले, अर्धा तास कणिक छानशी भिजल्यानंतर चपात्या वगैरे बनवायला घेतल्या आणि खरंच खूप छान असं वाटतं बरं का. चपात्या बनवायला आवडतं मला आणि चपाती जर आपली छान झाली ना अजून आणखीन अजून चपात्या बनवायच्या वाटतात. कारण आज चिकनची भाजी पण बनवायची आहे आणि माझ्यासाठी चपाती बनवली आहे, कारण मी चिकन वगैरे काही खात नाही, नॉनव्हेज वगैरे, म्हणून मी इकडे चपात्या वगैरे बनवायला घेतल्या. आणि चपाती झाल्यानंतर ना मग लगेच चिकनची भाजी पण बनवायची आहे, म्हणून मी इकडे ना सगळ्या अशा अगोदर चपात्या वगैरे बनवायला घेतल्या, कारण दुपारच्या स्वयंपाकाला चिकनची भाजी आणि भाकरी बनवायची होती. म्हणून म्हटलं आता सकाळी 8 वाजलेले आहेत तरी चला चपाती वगैरे बनवून घेऊ, जे शिल्लक राहील ते राहील, संध्याकाळी होईल चपात्या, कारण मी एकटीच खाणारी होती बरं का चपाती, सगळे चिकनची भाजी आणि भाकरी जेवणार होते. आणि इकडं बघा चिकन पण आणलं, एक अर्धा किलो चिकन आणलं. जास्तीचं आमच्या घरी नॉनव्हेज वगैरे नसतं बरं का, कधीतरी बऱ्याच दिवसांनी आम्ही नॉनव्हेज बनवायला घेतलेलं आहे मी. आणि इकडे बघा नॉनव्हेज म्हणजे चिकन आणलं, त्याला स्वच्छ 2-3 वेळा वॉश करून घेतलं स्वच्छ पाण्याने आणि त्याचा मसाला वगैरे बनवून घेतला. लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि थोडंसं खोबरं आणि कांदा वगैरे ना मिक्सरला मी वाटून घेतलेला आहे. आणि चिकन मसाला, थोडंसं गरम मसाला, मीठ, लाल तिखट आणि काळा मसाला वगैरे घेतलेला आहे आणि थोडीशी हळद आणि पातेलं गरम करायला ठेवलं. आणि जेव्हा किंवा आपण चिकनची भाजी बनवतो ना तेव्हा गरम पाणी वापरायचं, कारण लवकर चिकन शिजतं. आणि मी इकडं ना एक 10 मिनटं एक मीठ आणि थोडीशी हळद टाकून ना ठेवते, कारण 10 मिनटं जर छानशी मग आपण 10 मिनटं जर ठेवलं ना मॅग्नेट करायला, मग खूप छान असं चिकनची भाजी होते आणि त्याला मीठ आणि थोडंसं तेल सुटतं आणि मीठ लावल्यामुळे लगेच तेल आणि सुटतं आणि लगेच शिजायला मदत होते. आणि मी लगेच बघा इकडं चिकनची भाजी पण मीची तयारी झाली आणि पातेलं गरम करायला ठेवलं आणि पातेलं गरम झाल्यानंतर तेल घालून 2 माप तेल चमचे ओतून घेतले आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना कांदा लसूण, कोथिंबीर, अद्रक सगळी पेस्ट टाकून घेतली आणि नंतर थोडंसं खोबऱ्याचं वाटण होतं तेही टाकलं, कारण खरंच खूप छान टेस्टी असं लागतं बरं का असं आपण भाजी बनवल्यानंतर. आणि नंतर मी थोडंसं गरम मसाला टाकला आणि थोडंसं चिकन मसाला. जास्तीचे घरी कोण तिखट खात नाहीत म्हणून मी मीडियममध्येच करते, कारण शौर्य पण खाणारा असतो. आणि इकडे बघा मी चिकन व्यवस्थित आता मॅग्नेट झालेला आहे आणि एक 10 मिनटं असं आपण अजिबात पाणी वतायचं नाही, फक्त मिठाच्या मिठानेच ना ह्याला तेल सुटतं आणि तेलामध्ये ना असं वाफ एक 10-15 मिनिट तसं ठेवायचं. मीठ टाकल्यामुळे ना लगेच त्याला तेल पण सुटतं आणि पाणी लगेच ॲड करायचं नाही. पाणी टाकल्यामुळे लगेच शिजणार नाही बरं का. तुम्ही पाहू शकता मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त चिकन जेवढं ते राहिलेलं होतं ना मिठाचं पाणी तेवढंच ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय आणि किती छान असं पाणी त्याला तेल सुटलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केला नाही. मी नंतर पाणी ओतणार आहे कारण गरम पाणी ठेवलेलं आहे भाजीसाठी. आणि इकडे आई बनवतात बघा चुलीवरती भाकरी, कारण आईच बनवतात बरं का असे चुलीवरती भाकरी वगैरे. तेवढंच मी एक 4-5च बनवायचे असेल ना गॅसवरती बनवते, कारण जास्ती जर बनवायचे असेल तर आई चुलीवरती भाकरी बनवतात. आणि पप्पा बघा येताना असे अंडे वगैरे आणलेले आहेत, कारण आईने बघा व्यवस्थित असं डब्यामध्ये अंडे वगैरे भरून दिलेले आहेत, बिस्किटं आणि साखरेचा हार. आमच्या इकडे ना माझ्या अक्कलकोट तालुक्यात ना तिकडं असं साखरेचा हार होळी दिवशीचं हे करतात, म्हणजे होळी दिवशीच घालतात मुलांना वगैरे. आपल्या इकडं कसं गुढीपाडव्यालाच साखरेचा हार वगैरे घालतात, पण अगोदरच तिकडं असतो होळी दिवशीच. आणि मी इकडं बघा छानपैकी आता मग चिकन शिजते आणि भाजी शिजेपर्यंत म्हटलं आता मी पप्पांनी जे जे काही आणलेलं नाही ते सगळं व्यवस्थित काढून ठेवावं. पप्पा आले होते, अचानकच पप्पा आले 1 वाजता आणि मग आम्हाला असं सरप्राईजच दिले बरं का. पप्पा येणार होते मला माहीतच नव्हतं. मग आल्यानंतर त्यांनी मी लगेच चिकनची भाजी वगैरे बनवायला घेतली आणि आईने पण इकडे ना चुलीवरती भाकरी पण बनवल्या. खरंच खूप छान वाटतं बरं का माहेरची माणसं आल्यानंतर एक आपल्याला वेगळंच फिलिंग येतं आणि खरंच खूप छान आणि आनंद पण वाटतं. कोणीतरी आपल्याला साधं जर कुठंही गेलं तर नाही का आपल्याला माहेरचं माणूस जरी गाठ पडलं ना खरंच खूप आनंद होतो. आणि तुम्ही पाहू शकता इकडची भाजी व्यवस्थित छानशी आता शिजलेली आहे. आणि भाजी शिजताना मग नंतर मी त्याच्यामध्ये काळा मसाला वगैरे टाकून घेतला आणि थोडंसं बॅडगीचं तिखट वगैरे टाकलं आणि आता रेडी झालेली आहे चिकनची भाजी. मग मी जेवायला वगैरे वाढून घेते. आता सर्वांना जेवायला वगैरे पप्पांना सर्वांना मी जेवायला वगैरे वाढलं आणि त्यांनी मस्तपैकी आता जेवण करतायत. आता दुपारच्या 2 वाजलेले आहेत. ते झालं आम्ही लगेच ना मला थोडीशी शॉपिंग करायची होती, थोडीशी काहीतरी खरेदी करायची होती. शौर्यसाठी सँडल आणि माझ्यासाठी सँडल वगैरे खरेदी करायची होती म्हणून आम्ही निघालेलो आहे सोलापूरला. बूट आणि माझ्यासाठी सँडल वगैरे सगळी खरेदी वगैरे झाली. आणि खरेदी झाल्यानंतर ना घरी जाऊन लगेच फ्रेश वगैरे झालो आणि फ्रेश झाल्यानंतर बघा लगेच मी ह्याला पण आले. शौर्यचं गॅदरिंग असल्यामुळे ॲन्युअल डे होतं आणि आता 4 वाजलेले आहेत आणि सगळी इकडे तयारी चाललेली आहे ॲन्युअल डेची. आणि सगळे एक एक पॅरेंट्स येत होते आणि मी शौर्य पण जाऊन बसलो. एक आम्ही ॲन्युअल डे चालू व्हायच्या आधी एक अर्धा तास अगोदरच गेलतो, कारण शौर्यला रेडी वगैरे करायचं होतं ना. मग तिथे गेल्यानंतर शौर्यला रेडी वगैरे करायचं होतं. मग आता म्हटलं घरून कशाला जाऊ द्या, तिथंच मग गेल्यानंतर आपण त्याला तयारी वगैरे करूया. आणि इथं चाललेलं आहे बघा ॲन्युअल डेची सगळी तयारी. पहिल्यांदा ना ॲन्युअल डे कुठलाही फंक्शन असू द्या, पण फंक्शनच्या वेळेस ना पहिल्यांदा दीप प्रज्वलन वगैरे करून घेतात सगळा शिक्षक स्टॉप, प्रिन्सिपल वगैरे सगळे हजर होते कॉलेज वगैरे, कारण खूप मोठं कॉलेज आहे VP college Soregaon. इथं ना खरंच भरपूर बाहेरचे मुलं पण आहेत शिकण्यासाठी. आणि ते बघा चाललेला आहे शौर्यचा वगैरे डान्स. छोट्या मुलांचं ना खरंच खूप छान वाटतं बरं का, असं त्यांचं डान्स वगैरे पाहायला खरंच खूप छान करतात आणि कॉमेडी पण करतात मध्ये मध्ये. आणि सगळे पेरेंट्स पण बघा त्यांचे सगळ्यांचे शूट वगैरे करतात व्हिडिओ, खरंच खूप भारी वाटलं. आणि शौर्यचा डान्स पण झाला आणि शौर्य पण खरंच खूप छान डान्स वगैरे केला बरं का. त्याचं होतं जुबी जुबी आणखीन साऊथ इंडियनचा एक डान्स होता, त्यांनी दोन्ही डान्समध्ये भाग घेतला होता बरं का. आणि दोन त्याचे डान्स वगैरे झाल्यानंतर आम्ही लगेच मग आता घरी यायला 9 वाजले रात्रीच्या. आणि 9 नंतर थोडंसं जेवण वगैरे केलं आणि ते शौर्य बघा आल्यानंतर जेवणही केलं नाही, कारण इतका दमला होता की डान्स करून ना, मग लगेच तो झोपी गेला, कारण तो दुपारी झोपत नाही, लगेच रात्री 8 साडेआठला झोपतो. पण आज थोडासा उशीर झाला आणि आल्यानंतर लगेच झोपी गेला. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.